नमस्कार, smita's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला पास्ता. तर त्यासाठी मी पास्ता घेतलेला आहे, हे बघा. तर इथे मी पास्ता शिजवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाणी आपलं उकळलेलं आहे, तर त्यामध्ये आता थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि हे पास्ता घेतलेला ह्यामध्ये टाकायचं आहे आणि हे शिजवून घ्यायचे आहे. बघा, आपला पास्ता आता शिजलेला आहे, हे बघा. तर एकूण मला सात ते आठ मिनिटं लागलेली आहेत हे शिजवण्यासाठी. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे पाणी सगळं गाळून घेणार आहोत. हे बघा, हे खाली मी भांडं घेतलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवलेली आहे. आता हा पास्ता आपल्याला वरचं पाणी सगळं गाळून घ्यायचं आहे. बघा, आपण सगळं पाणी गाळून घेतलेलं आहे. तर पास्ता करण्यासाठी मी थोडंसं लसूण घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटोमधल्या सगळ्या बिया काढून टाकून मी हा चिरून घेतलेला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आपल्याला. धने जिरे पावडर थोडी घेतली, हळद, ल आपल्या साठवणीतला काळा मसाला आणि हे लाल तिखट थोडंसं आणि मॅगी मसाला घेतलेला आहे. तुम्ही पास्ता मसालाही टाकू शकता. तो सॉस घेतलेला आहे मी. आता पास्ता करण्यासाठी मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, ती गॅसवर ठेवली आहे. तर आता आपण त्यामध्ये तेल घालूया थोडं. तर तेल घातलेलं आहे मी. आता तेल गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं, तर त्यामध्ये हे लसूण टाकणार आहे मी. त्यानंतर कांदा टाकायचा आहे आपल्याला. लसूण आपल्याला लाल करायचा नाहीये जास्त, कांदा टाकलेला आहे. त्यानंतर हा टोमॅटो टाकलेला आहे. आता गॅस मी बारीक केलेला आहे. आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेलावरती. जास्त शिजवायचं नाही ह्याला, थोडंसं कच्चंच ठेवायचं आहे. तर आता हे मसाले टाकून घेते मी. तर आता ह्याला ढवळायचं आहे छान आपल्याला मसाल्यांना. त्यानंतर हा टोमॅटो सॉस घेतलाय, तोही ह्यामध्ये टाकायचा आहे.
आता यामध्ये मॅगी मसाला टाकायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, थोडंसं. तर हे मसाल्यांबरोबर छान असं आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. शिजलेला पास्ता यामध्ये टाकायचा आहे. तर ह्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, आपला पास्ता आता तयार झालेला आहे. तर आपण आता ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, आपला पास्ता तयार झालेला आहे. मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता गार्निशिंगसाठी मी थोडीशी यावर कोथिंबीर टाकणार आहे. तर हे बघा, किती छान दिसतोय आपला पास्ता. हे बघा. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.